नमस्कार. आधारशिला राष्ट्रीय अभ्यासक्रम सक्रिय खेळ आधारित शिक्षण योजना व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या आठवड्याचा विषय फिरायला जाणे. हिंडण्या फिरण्यामुळे आपल्या मनात सर्वांबद्दल आपुलकी निर्माण होते. वेगवेगळे अनुभव मिळाल्याने आपण घटना आणि गोष्टींकडे नवीन दृष्टिकोनातून पाहायला शिकतो. यामुळे मूल्यांप्रती आपला योग्य दृष्टिकोन विकसित होतो. या आठवड्यात आपण मुलांसोबत कोणकोणत्या क्रियाकृती करणार आहोत ते पाहूया. चला पाहूया सोमवारी आणि मंगळवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे मुठीला मूठ मारून स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. आता सर्व मुलांना जागेवर उभे राहून नमस्ते टीचर बोलण्यास सांगा. आता सर्व मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळा आणि शिका. आता मुलांना गोलात बसवून माझ्या घरातील सुरक्षित प्रौढ गोष्ट सांग. संख्या ओळख, मोजा आणि मिळवा. मी कोण आहे? वस्तूचा अनुमान लावा, ओळखा आणि वर्णन करा. संगीत पॅटर्न, आवाज ओळखा आणि सर्वात जास्त, कमी, मंद, मोठ्या आवाजाची तुलना. काय घरंगळत जाईल, काय सरकेल, अनुमान लावा आणि माहिती मिळवा. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन चमचा लिंबू खेळ खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. मंगळवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा. घरी मजेदार खेळ. तुमच्या मुलाला आठवड्याचे वार शिकण्यास मदत करा. भिंतीवर एक कॅलेंडर लावा आणि मुलाला दररोज त्यात रंग भरण्यास मदत करा. चला पाहूया बुधवारी आणि गुरुवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. आता सर्व मुलांचे टाळी देत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. आता सर्व मुलांना जागेवर उभे राहून येस टीचर बोलण्यास सांगा. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळा आणि शिका. आता गोलात उभे राहून आत बाहेर बालगीत घ्या. आता आकार टॅनग्राम खेळा आणि वेगवेगळे आकार तयार करा. आठवडा आणि महिन्यांची नावे व संबंधित घटना सांगा. भावना ओळखा, चित्र काढा आणि शेअर करा. चला तयार होऊया. गरजा, प्रकार समजून घेऊन स्वावलंबी होऊया. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन रंग रंग कोणता रंग खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. गुरुवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा. घरी मजेदार खेळ. मुलाला विचारा, तुला आईच्या मिठीचा स्पर्श कसा वाटतो आणि जर एखाद्याचा वाईट स्पर्श वाटत असेल तर काय करावे स्पष्ट करा. चला पाहूया शुक्रवारी आणि शनिवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल.
ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे गुदगुल्या करत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. आता सर्व मुलांना जागेवर उभे राहून येस मॅडम बोलण्यास सांगा. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळा आणि शिका. चला वर्णन करा. सांगा काय दिसत आहे. आता संख्या ओळख, मोजा आणि मिळवा. आता ऋतूंची नावे आणि वैशिष्ट्य सांगा. आता टाकाऊपासून टिकाऊ बनवा, पुन्हा उपयोगात आणा. प्रवासाची साधने ओळख, वर्णन आणि तुलना करा. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन पकडापकडी खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. शनिवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा आणि वयोगटानुसार वर्कशीट घ्या. घरी मजेदार खेळ. जुनी वर्तमानपत्रे किंवा मासिके कापून प्राण्यांचे मुखवटे यासारख्या वस्तू बनवण्यास प्रेरित करा. आज आपण फिरायला जाणे या विषयाची माहिती घेतली. पालकांनाही मुलांसोबत फिरायला जाण्यास सांगा. मुलांसोबत घेतलेल्या क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.